एक चितेगाव ना?
चिते पिंपळगाव.
चिते पिंपळगावचे एक गावंडे सर आलेले आहे. त्यांचा मुलगा MBA शिक्षण झालेला आहे.
नाही, MBA चालू आहे.
MBA चालू आहे. तर त्याच्या संदर्भात ती माहिती देतील. मुलाचं नाव सांगा तुमच्या.
ऋषिकेश नरेंद्र गावंडे.
आणि जन्मतारीख काय आहे?
96 पाहावं लागेल.
हां, 96, 96, हां ठीक, 96.
हां.
बरं, आणि तुम्ही राहायला कुठं आहे इथं?
हडको.
हडको.
हडकोमध्ये.
हडको का काय M2 का?
M2 15/4.
बरं बरं. आणि तुम्ही कुठं सर्व्हिसला होते?
मी अँटी करप्शनला होतो औरंगाबादला.
गव्हर्मेंट जॉब होता?
Government job.
मग तुम्हाला पेन्शन बिन्शन असेल?
पेन्शन आहे ना.
म्हणजे मुलावर काही जबाबदारी नाही तुमची?
नाही, अजिबात नाही.
घरदार किती मजली घर आहे?
3 मजली घर आहे.
3 मजली घर आहे. किती मुलं आहे तुम्हाला?
एक मुलगा आहे.
एकच मुलगा. मुली?
2 मुली.
मुलीचे लग्न झाले का?
दोघीचे झालेले.
दोघीचे झाले. मुली कुठं दिल्या?
एक कन्नडला दिली आणि एकेला दिली सावळखेडला, चाळीसगावमध्ये.
बरं बरं. आणि मुलाची जन्मतारीख काय? 96.
96.
बरं. आणि कुठं जॉबला आहे मुलगा?
रत्नप्रभा मोटर स्टोर्सला आहे.
असं का? काय पेमेंट आहे मुलाला?
20,000 रुपये.
20,000 रुपये. शेती तुम्हाला?
शेती 7 एकर आहे, बागायती.
बागायती शेती आहे का? मग शेतीला भाव लई असेल तुम्ही शहराजवळ म्हणजे.
भाव आहे, पण सध्या मोसंबीच तिथं.
7 एकर मोसंबीचे का?
नाही, एवढी नाही, 4 एकर आहे.
4 एकर मोसंबी. आणि अजून?
हा, बाकी गहू आहे, काही कपाशी आहे.
पाणी भरपूर आहे तुम्हाला?
पाणी भरपूर, 3 विहीर आहे. मी एक आता नवीन खोलली.
तुम्ही शेती करता का मग आता जाऊन येऊन?
मग आता काय करणार, रिटायर झालो.
<laughs>
काही बटन दिली की मी करतो काही.
हां.
हां.
चांगलं आहे मग तुमचं.
हां.
मुलगा कसा आहे रंगा रूपाला?
रंग उंच आहे, मुलगा चांगला आहे.
चांगला आहे का दिसायला?
माझ्यासारखा आहे, हा, वजा म्हणजे
गोरा चढ पातळ आहे बा.
सगळं व्यवस्थित आहे बाकी.
सगळं व्यवस्थित आहे. अपेक्षा काय आहे स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा मुलगी चांगली पाहिजे आणि नात्यातली पाहिजे.
जिल्ह्यातले, परिसरातले आपल्या?
हा, जिल्हा नाशिक, कोपरगाव, संगमनेर.
नगर, औरंगाबाद.
हा हा, चालेल चालेल.
हं?
हो.
बरं बरं. बाकी काही मोठी अपेक्षा नाही ना?
नाही नाही, काही नाही.
बरं बरं, चालेल. तुमची ही जी माहिती आहे आपण Parth Maratha Vadhu var Suchak kendra आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला तुमची माहिती देणार.
हो.
त्यांच्या माध्यमातून तुम्हाला अनेकांची स्थळं येतील.
ठीक आहे.
कारण आज शहरात 1 एकर जमीन भेटत नाही, प्लॉट भेटत नाही.
हां.
तुमची आज 7 एकर जमीन आहे.
इथं घर आहे.
इथं सिटीमध्ये स्वतःचं घर आहे.
3 मजली घर.
एकुलता एक मुलगा आहे.
हां.
आणि मुलगा दिसायला गोरा पान आहे, चांगला आहे.
मुलगा चांगला, मुलगा चांगला.
हां, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. तर जमिनीचा भाव तरी 40 एक लाख असेल तुमच्याकडे?
40 लाख रुपये एकर.
40 लाख रुपये एकराची जमीन आहे.
हो.
हं.
7 एकर जमीन आहे जवळजवळ, म्हणजे आज 3 कोटीची तुमची ती प्रॉपर्टी आहे.
हो.
इकडे तुमचं तीन मजली घर आहे, एकटाच मुलगा आहे, भाडं येतं, पेन्शन येतं तुमचं.
भाडं येतं.
हां.
भाडं चालू आहे, पेन्शन चालू आहे.
आणि मुलाचा पगार आहे. बस.
मुलाचा पगार आहे, हा.
मोसंबीचं तीन किती एकर मोसंबी?
मोसंबी 4 एकर मोसंबी.
हां हां बरं आहे, एवढं तरी बरं केलं त्याला मोसंबीच्या बागात कामाला नाही लावलं, त्याला नोकरी लावलं ते बरं केलं.
इथंच केलं.
कारण लोकांना नोकरी लागते, म्हणजे किती मोसंबी त्याला लाखांना पैसा आला ते नको आहे आजकाल.
नाही नाही नाही.
हा. मुलगा काय करतो, नोकरी करणार लागतो, मग तो हॉटेलीत बशा धुणारा असला तरी चालतो.
हा हा
ही <laughs> सत्यता आहे. हा. मी जे अनुभवलं, लोक म्हणते शहरात पाहिजे, तो जर चांगला बागायतदार असेल ना, बागायतदाराला नकार देतील आणि शहरातला एखादा टेम्पररी काम करणाऱ्याला सुद्धा होकार देतील. ही ही मानसिकता आज झालेली आहे. आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळे, आपण कोणाला नाव ठेवू शकत नाही, ज्याच्या त्याच्या याच्यानुसार चालतं.
नाही, नाव ठेवू शकत
तुम्ही एवढं चांगलं केलं, तुम्हाला एवढी चांगली बागायती जमीन असताना तुम्ही मुलाला नोकरी करू देताय, एकुलते मुलगा, आणि केलीच पाहिजे, कारण पुढची पिढी अजून सुधारणा होत आहे. हं? निश्चित तुम्हाला चांगलं स्थळ आम्ही देऊ. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. काही फाराशी मोठ्या मोठं लग्न करावं.
नाही नाही. लग्न तर आता चांगलं करावं, म्हणजे मोठं नाही करावं, चांगलं करावं.
हो मीडियम करून द्या.
मीडियम मीडियम करावं.
हां.
हा.
हां, बस मग असं कसं आजकाल हां माफ झाली आणि सगळ्याच अपेक्षा धरणं जरा हां, तर ठीक आहे.
नाही नाही. नाही. नाही, चुकीचं आहे ते.
तर ज्यांना तुमची माहिती पटली ते तुम्हाला निश्चित संपर्क करते.
चालेल.